RRC network प्रस्तुत पॉवरफुल लीडर या विशेष कार्यक्रमामध्ये मी विशाल बोरे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्यासोबत जे आहेत, ज्यांनी अनेकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या, उद्योजक ते राजकारणी असा ज्यांचा प्रवास आहे, असे उद्योजक आणि मानद डॉक्टरेट प्राप्त सुगतजी वाघमारे आपल्यासोबत आहे. ज्यांच्या माध्यमातून आजवर अनेकांच्या घराच्या चुली पेटलेल्या आहेत, अनेकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या, उद्योगाच्या क्षेत्रातून असेल, सामाजिक सेवेच्या माध्यमातून असेल, त्यांनी आजवर अनेकांना सहकार्य केलेलं, साथ दिली आहे. ही साथ आता त्यांची या माध्यमातून मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र राज्यभर जाणार आहे. अशीच आता प्रत्येकाची प्रेरणा आहे, प्रत्येकाचा एक हर्ष उल्हासही आहे, कारण त्यांच्या ज्या कॉर्नर सभा आहेत, मीटिंग आहे, त्यांना उत्तम प्रतिसाद सुद्धा मिळताना दिसत आहे. आपल्यासोबत सध्या सुगत वाघमारेजी आहेत. वाघमारेजी, काय सांगाल, आपण उद्योजक ते राजकारणी आपला प्रवास जरी असला तरी आजवर आपण अनेकांना साथ दिलेली आहे, संधी दिलेली आहे. हा प्रवास नेमका कसा सुरू झाला आणि काय सांगाल?
निश्चितच हा जसं आता राजकारणी लोकांना आता आम्ही लहानपणापासून बघतो आहे. आमच्या मनात एक भावना होती, एक आई वडिलांनी सांगितलेलं होतं की राजकारण हे फार गढूळ असते, हे फार घाणेरडं असते आणि याच्यात जायचं नाही असं सांगितलं गेलेलं होतं. परंतु जेव्हा समाजकारण करता करता या समाजामधील अनेक भीषण गोष्टी अशा दिसल्या, खूप विद्रूप अशा गोष्टी दिसल्या की जिथे समाजकार्य करणाऱ्या लोकांची फार जास्त नितांत गरज आहे. आणि विशेषतः हे सगळं बघत असताना मतदारसंघामध्ये जेव्हा मी विशेषतः फिरलो, त्याचा एक सर्वे करण्याच्या हिशोबानं, परिसर बघण्याच्या हिशोबाने, तर दिसलं की काही म्हणजे विद्यमान आमदार आहेत जे त्यांनी 15 वर्षापासून या कुठल्याही प्रकारचे डेव्हलपमेंट इथं केलेले नाही आहेत. रस्त्यांचे प्रॉब्लेम्स आहे, मूर्तिजापूरकरांना पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम्स गेल्या 20 वर्षापासून ते भोगत आहेत. आणि शाळा म्हणजे शिक्षण जे आहे ते अतिशय खराब अवस्थेमध्ये आहे. शाळेमधून नुसतं कुत्रे आणि डुकरं फिरतायत, अशा टाईपचे सगळं जे पूर्ण भयंकर अशी परिस्थिती आहे. खेड्यापाड्यांमध्ये, गावगावांमध्ये आम्ही जात असता आम्हाला दिसलं की तिथच्या ज्या महिला आहेत त्या अजूनही 76 वर्ष झालेले आहेत आझादीला. ते 76 वर्षानंतरही आतापर्यंत असं वाटतंय की ते आझाद नाही झालेले आहेत, इतके बंदिस्त याच्यामध्ये आहेत. मला त्याच्यासाठी मी एक माझी मानसिकता बनवली. सगळे लोक आग्रहास्तर पण 5 वर्षापासून मला म्हणत होते की एक वेळा ट्राय करायला पाहिजे आपण, तुम्ही जे कामं करता, इतके महिला आर्थिक सक्षमीकरण आहे, चाइल्डसाठी काम आहे, आरोग्यावर काम आहे, बेरोजगारीवर काम आहे, इतकं देशभरामध्ये काम आहे तुमचं, तर तुम्ही एखाद्या कुठेतरी विधानसभा लढायला पाहिजे. तर मी त्यांना नाही म्हणायचो, कारण आम्हाला सांगितलं गेलं होतं की राजकारण खराब असते. परंतु हे मी सगळं बघितल्यावर मी ठरवलं की नाही, हे आपण करायला पाहिजे, याच्यात कुठेतरी स्वच्छता आणायला पाहिजे. एक वेळा हा मूर्तिजापूर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी मी आता इथे उमेदवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना मागितली आणि त्यांनी ती उमेदवारी मला माझ्यावर विश्वास ठेवून दिलेली आहे. मी माझा आता मानस आहे की या मूर्तिजापूर मतदारसंघाचा जो आता बारामती पॅटर्न चालतो आहे तो पॅटर्न बंद होईल आणि मूर्तिजापूर मतदारसंघ हा पॅटर्न म्हणून चालेल असा मला ठाम विश्वास आहे आणि मी ते करून दाखवेल.
वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांनी जो विश्वास व्यक्त केलेला आहे तो विश्वास आपण कसा सार्थकी लावणार आहोत? काय नेमकं विकासाचं विजन नेमकं काय आहे?
विकासाचं विजन घेऊनच मी चाललो आहे. पहिले 2 वर्ष मी या मूर्तिजापूर मतदारसंघाचा पूर्ण अभ्यास केला आहे. त्या अभ्यासाच्या नुसार मी एक 34 सूत्री स्वतःचा जाहीरनामा बनवलेला आहे. पक्षाचा तो जाहीरनामा असतोच, ते राज्यभरासाठी असतो, पण माझा स्वतःचा 34 सूत्री एक कार्यक्रम आम्ही ज्याला म्हणतो असा तो जाहीरनामा मी बनवला. त्या 34 सूत्रांमध्ये, त्या 34 कलमांमध्ये पूर्ण मूर्तिजापूर मतदारसंघाचे जितकेही प्रॉब्लेम आणि जितकेही रखडलेले कामं आहेत ते त्याच्यात आलेले आहेत. ज्यापासून हा मतदारसंघ वंचित आहे त्या मतदार संघ म्हणजे त्या त्या कामांचा आराखडा आम्ही त्याच्यात मांडला आहे आणि तो कसा पूर्ण करू हेही त्याची स्टडी सुद्धा झालेली आहे. म्हणून मला माहिती आहे की हे 34 सूत्र कार्यक्रम जर पूर्ण झाला तर हा मतदारसंघ अतिशय उत्तम असा मतदारसंघ होऊन जाईल. आणि हा फक्त जो विकास आहे हा विकास फक्त एरियाचा नाही आहे, तर मानसिकतेचा पण आम्ही करणार आहोत.
मतदारसंघात तुमचे दौरे सुरू आहेत, कॉर्नर मीटिंग सुरू आहेत, संवाद दौरे सुरू आहेत. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांकडून मिळतोय. आज सुद्धा आपण एका घरामध्ये आहात, अशा अनेक नागरिकांकडून प्रतिसाद सुद्धा मिळताना दिसतोय. काय वाटतं, काय या माध्यमातून विश्वास होतो?
नाही, निश्चित मला एक वाटतंय की लोकांना बदलाव हा पाहिजेच असतो. तो परिवार परिवर्तन हा संसाराचा नियमच आहे आणि मी नेहमी लोकांना सांगत असतो की आपली मनस्थिती तुम्ही बदला, मी परिस्थिती बदलून दाखवतो, असं मी नेहमी सांगत असतो. आणि त्या त्या याच्यामध्येच लोकांना जेव्हा आम्ही सांगितलं सगळ्या गोष्टी, लोकांनी आमच्या विकासाचे कार्य बघितले, आजपर्यंतचं कार्य बघितलं, त्यानंतर लोकांनी ठरवलं की आता आपल्याला परिवर्तन पाहिजे आहे आणि ते माझ्या रूपात बघत आहेत आणि त्यांच्या विश्वासाला मी खरा उतरील असा मला ठाम विश्वास आहे. यावेळेस वंचित बहुजन आघाडी मूर्तिजापूर मतदारसंघातून विजयी होईल असा मला ठाम विश्वास आहे.
MIDC अभावी किंवा रोजगाराअभावी मुंबई पुण्याकडे जाणाऱ्या युवकांची वाट खूप मोठी आहे. इथे रोजगाराच्या अनेक ज्या आहेत संधी कधीही मिळालेल्या नाहीत. त्यामुळे रोजगाराच्या समस्या मोठ्या प्रमाणात असताना उद्योजक असलेले सुगत वाघमारे आता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. उद्योजकतेची ज्यांनी वाटचाल धरली आणि अनेकांना उद्योजकतेकडे वळवले, ते उद्योजक आता या माध्यमातून आमदार झाल्यानंतर कसं उद्योगाची निर्मिती करणार?
मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये ज्या सगळ्या गोष्टी अवेलेबल एक इंडस्ट्रीसाठी पाहिजे असतात त्या सगळ्या आहेत. मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये एक MIDC आहे, जी MIDC अत्यंत एकदम मायनसमध्ये चाललेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की एखादी इंडस्ट्री जर समजा कोणतीही एक इंडस्ट्री असली त्याला काय पाहिजे असते, तर त्याला पाहिजे असते दळणवळणासाठी रस्ते पाहिजे असतात. मूर्तिजापूर मतदारसंघाला दोन दोन रस्ते आहे, एक नॅशनल हायवे 6 आहे आणि समृद्धी पण बाजूनच गेलेला आहे. काय पाहिजे असते तर पाणी पाहिजे असते, तर दोन नद्या आपल्या इथे दोन वाहत आहेत. त्यानंतर दुसरं आहे जमीन अवेलेबिलिटी, तर ते मुंबईसारख्या भिवंडी आणि इकडच्या सारख्या शहरांमध्ये जिथे अवेलेबिलिटी नाही आहे तिथे ते छोटे छोटे इंडस्ट्री टाकून करोडोचा बिझनेस करतायत. तर इथे आम्ही त्यांना आवाहन करतोय की इथे या मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये खूप मोठ्या जमिनी अवेलेबल आहेत, आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये प्रतिसाद देत, आम्ही तुम्हाला मदत करतो, तिथे जमिनी घेऊन देतो. आणि काही लोक तयारही झाले आमची चर्चा होत असताना. हे सगळं मूर्तिजापूर मतदारसंघाला आहे. परंतु सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की लोक जे आहेत म्हणजे की तिथे काय पाहिजे असते, एक इंडस्ट्री आली तर टेक्निशियन पाहिजे असतात, लेबर पाहिजे असतात, इंजिनियर्स पाहिजे असतात. इथं बेरोजगारी इतक्या भयंकर प्रमाणात आहे मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये. सगळ्या माणसांची अवेलेबिलिटी इथं होऊ शकते आणि त्यांचे रेट्स जे आहेत, लेबर रेट वगैरे हे सगळे, हे पण मुंबईपेक्षा कमी आहे. त्यामुळे आम्ही आवाहन करतो सगळ्या इंडस्ट्रियलिस्ट लोकांना की इथे या इंडस्ट्री लावा आणि ते तयार आहेत लावायसाठी. म्हणून मी सांगतो इथे एक केमिकल इंडस्ट्री जर आम्ही आणू शकलो ना तर याच्यात 7,000 जवळपास 5 ते 7,000 युवकांना रोजगार लागते. अशा छोट्या छोट्या काही इंडस्ट्री आणायचा माझा मानस आहे आणि मूर्तिजापूर मतदारसंघ एक इंडस्ट्रीयल मोठ्या हब करण्याची माझी इच्छा आहे आणि मी सांगतो की निश्चित मी पुढच्या 5 वर्षामध्ये ते करून दाखवेन.
शेवटी मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना हेच म्हणायचं आहे मला की तुम्ही यावेळेस पक्ष किंवा जात आणि ह्या सगळ्या गोष्टी विसरून जावं. एक व्यापारी या उद्योगामध्ये या राजकारणामध्ये येतो आहे आणि एक सोशल वर्कर या राजकारणामध्ये येतो आहे. तर सोशल आणि उद्योग ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशनमध्ये मी काम करणारा व्यक्ती आहे. एंड युजरला सगळ्यात जास्त फायदे मिळावेत यासाठी मी काम करतो आहे. तर यांना माझं आव्हान आहे की यावेळेस मला एक व्यक्ती म्हणून बघा की तो डेव्हलपमेंट करू शकते की नाही. आणि म्हणूनच माझं सगळ्यांना नम्र विनंती आहे की यावेळेस सिलेंडरचं बटन दाबा, 8 नंबरचं बटन दाबा आणि आपण मला विजयी करून द्या. धन्यवाद.
या निवडणुकीत कुठलाही पक्ष किंवा झेंडा न पाहता अजेंडा किती महत्वाचा, विकासाचं राजकारण आपल्या मतदारसंघामध्ये झालं पाहिजे. आणि एक आभाळ उंची लाभलेला हा माणूस आहे, ज्यानं सामाजिक स्तरावर केलेलं काम असेल, चाइल्डच्या संदर्भातील काम असेल आणि उद्योजकतेच्या क्षेत्राच्या माध्यमातून अनेकांना दिलेला रोजगार असेल, या बाबी ओळखून तरी मतदारांनी त्यांच्या दृष्टीने प्रयत्न करणे गरजेचे आहे. आणि या माध्यमातून एक सुसंस्कृत, एक माहिती असणारा आणि एक चांगला विचार प्रत्येकापर्यंत पोहोचवणारा उमेदवार आपला विधानसभेत गेल्यास निश्चितच आपल्या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे निश्चित या माध्यमातून सुगत वाघमारे यांच्या कारकिर्दीची प्रत्येकाला झलक पाहण्यासाठी या अशा प्रकारच्या बाबी होणं फार गरजेचे आहेत. धन्यवाद.